नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान. कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण वांगी लागवडीबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर आपल्या शेतामधली ही वांगी लागवड आहे, तर सात आठ गुंठे. तर या वांगी लागवडी सरासरी उन्हाळ्यात तेवढी रिस्कीच आहे, परंतु आज ग्रामीण भागामध्ये याला सध्या बाजारभाव नाहीत, पण तर पण तरी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर वांग्याचे बाजारभाव सरासरी तीस रुपयापासून ते सरासरी बावीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत सरासरी चाळीस रुपयापासून ते पन्नास साठ पन पन्नास साठ रुपये किलो आणि बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर वांगी पिकाचे सरासरी दर हे साठ रुपयापासून ते सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये किलो ते पंचवीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आणि पंधरा जून ते पंधरा जुलैच्या दरम्यान सरासरी साठ रुपये आणि सरासरी चाळीस रुपये या दरम्यान राहतील. आणि त्यानंतर पंधरा जुलैनंतर वांगी भाजीपाला पिकाचे दर सरासरी चाळीस रुपये सरासरी पुढील निदान एक महिना म्हणजे की पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत. कारण ज्या काही जूनच्या लागवडी आहेत, भेंडी असेल, चवळी असेल किंवा दोडका असेल आणि ओलीचं क्षेत्र वाढल्यामुळे पुन्हा बाजारभाव वांगी पिकाचे कोसळतात. तर हे झालं बाजारभावाचं. परंतु वांगी लागवड ही वर्षभर करता येते, परंतु वर्षभर लांगी वांगी लागवड करणं हे शेतकरी मित्रांना जमणार नाही, कारण याच्यावरती सेंड अळीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होतो, त्यामुळं लोक वांगी लागवडीकडे वळत नाहीत. आणि वांगी पिकामध्ये अनंत अडचणी आहेत, जसं की कीड व्यवस्थापन आहे, पाणी व्यवस्थापन आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, अशा बऱ्याच अशा अडचणी आहेत. पण तरी त्या ठिकाणी लोक यावरती काम करत नाही. पोषणावरती जर काम केलं तर आपल्याला ह्या गोष्टी बऱ्याच टाळता येतील. मार्केटचा जर अंदाज बघितला तर अंदाज अंदाज असतो शेवटी, बाजारभावाची स्थिरता नसते, कमी अधिक प्रमाणामध्ये बाजारभाव असू शकतात. म्हणून शेतकरी मित्रांनी ह्या गोष्टीचं लक्ष घेणं करणं गरजेचं आहे. वांगी पिकाची सरासरी दर तेथील असलेल्या मागणी आणि पुरवठ्यावरती अवलंबून असतात, तर हे सर्वांनी लक्षात घ्यावे. वांगी पिकावरती पांढऱ्या थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात असतो आणि हे कोणी लक्ष करत नाहीत. आज ग्रामीण भागामध्ये जास्त प्रत्यक्ष ग्राहक विक्री केली जात नाही, परंतु शहरामध्ये त्याचे दर आजही चाळीस रुपयापेक्षा किंवा चाळीस रुपयेच्या दरम्यान आहेत. तर शेतकरी वर्ग आज ग्रामीण भागामध्ये नवनवीन संधी पाहत आहे किंवा शेती सोडून देत आहेत, स्थलांतर शक सक्तीनं शहरामध्ये करत आहेत. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि शेतीमध्ये आज एस सी टी वैदिक तंत्रज्ञान आल्यामुळं ज्या काही शेतीमधल्या अडचणी आहेत त्या आता कमी करणं सोपं झालेलं आहे. पाण्याची मुबलकता नसली तरी चांगलं पीक पिकवणं आणि ग्राहकांना खाऊ घालणं हे आपल्या हातामध्ये आहे. चला शेतकरी बंधूंनो, पुन्हा भेटूयात शेतीविषयक अशाच नवनवीन अपडेट माहितीसह. तुमचे काय प्रश्न किंवा तुमचे काही अनुभव कमेंटमध्ये कळवत चला. शेतीतल्या अडचणी अनंत आहेत, परंतु शेतीमधून शेतकरी वर्गाची संख्या ही तेवढ्याच पटीने कमी होत आहे. आज शक्तिपीठ मार्ग शासन दरबारी त्याचे निर्णय करण्याचे ठरवलेले आहेत, परंतु कितीतरी महाराष्ट्रातील हेक्टर जमीन ही शेतीमधून वगळल्या जात आहे. भविष्यात या संधीमध्ये मोठी वाढ होईल आणि एक दिवस सोन्या चांदीला घेण्यापेक्षा अन्नधान्य भाजीपाला खायला लोक महाग होतील, अशी वस्तुस्थिती यायला काही तेवढा फारसा वेळ लागणार नाही. परंतु दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचं की या ठिकाणी अनेक रस्त्यांची निर्मिती, रस्ते असताना सुद्धा नवीन रस्त्यांची निर्मिती करणे, शेती व्यवसायाला डबघाईला आणून सोडणे. परंतु रस्ते करणं जरी शासनाचं काम असलं तरी शेती टिकवून ठेवणं, सुपीक जमीन तशीच राहू देणं हेही तितकंच जबाबदारीचं काम आहे. शेतकरी मित्र हो, पुन्हा भेटूयात शेतीविषयक अशाच नवनवीन अपडेट माहितीसह. आजचं चर्चासत्र आपण या ठिकाणी इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासोबत, एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद. घ्या सर्वजण काळजी. आपला एकच पक्ष, शेतीवर लक्ष.